श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मंडळी, हे बघा, ती गाडी जी उभा राहिली खाली दिसते का तुम्हाला? हे बघा, हे बघा ही गाडी. तर हे आपले ड्रायव्हर साहेब आहेत. तर आत्ता वाजलेत रात्रीचे एक आणि ड्रायव्हर साहेब निघाले बेंगलोरला, गाडी भरली. बघा कसं ड्रायव्हरचं जीवन आहे. आणि मी ड्रायव्हरची बायको खिडकीतून बघते त्यांना निघालेत. मनात तर भरपूर वाईट वाटते की ते चालले तेवढ्या रात्रीचं. थंडी खूप वाजते, एवढी थंडी वाजते की काही बोलायचं काम नाही. पण काय करणार, ड्रायव्हर आहे आणि गाडी भरलेली जिम्मेदारी आहे, ती गाडी खाली करायची आहे. तर बघा तयारी चालू आहे त्यांची, देवाला उदबत्ती वगैरे चालू आहे लावायला त्यांची आतमध्ये गाडी. ते बघा निघाले तर देवाला उदबत्ती वगैरे लावून चालले. आता जर्किंग घालायला लागले थंडीचं, थंडी एवढी वाजते त्याच्यामुळे जर्किंग घालायला लागले. आतून स्वेटर आहे आणि वरून जर्किंग घालते ते बघ, दिसत असेल तुम्हाला. हे बघा गाडीत काच, स्वेटर पण आहे आतून. बाहेर मोबाईल घेते खिडकीच्या जरा. हे पहा, हे पहा गाडी, ही आपली गाडी आहे. आणि निघाले आता ते बघा रात्रीच निघालेत बघा, एक वाजून गेलाय ना निघालेत. काय करणार, ड्रायव्हरचं आयुष्य. निघाले आता. कसं आहे आयुष्य सांगा. आणि एक ड्रायव्हरची बायको म्हणून एवढं वाईट वाटते, पण आता काय करणार. आणि जेवण पण नाही पोटभर केलं त्यांनी, का तर झोप लागल म्हणून जेवले पण नाही जास्त, पोट भरून थोडं जेवण केले त्यांनी आणि निघाले आता. दोघं पण आहे, कृष्णा पण आहे, कृष्णा अलीकडे बसले. निघाले, गाडीची लाईट चालू केली आता, निघाले बघा. श्री स्वामी समर्थ. व्यवस्थित पोहोचू द्या बेंगलोरला, हीच प्रार्थना करते प्रत्येक वेळी जाताना स्वामींना, हीच प्रार्थना असते, व्यवस्थित जाऊ दे. निघाले बघा दोघं बेंगलोर. हे बघ निघाली गाडी, निघाले ड्रायव्हर साहेब आमचे बेंगलोरला. हे बघा गाडी निघाली. श्री स्वामी समर्थ. सुखरूप परत आणा आमच्या ड्रायव्हर साहेबांना घरी, एवढीच प्रार्थना आहे.